Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Habit. Habitचा मराठीत अर्थ सवय, सराव, परिपाठ, सरावाचा पोशाख, नेहमीचा, नित्याची वागणूक, मनाची अवस्था किंवा जिचे व्यसन लागणे आहे अशी गोष्ट होत आहे. Habitला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Getting up early is a very good habit. दुसरा वाक्य आहे, A habit can easily become an addiction. तिसरा वाक्य आहे, It's a good habit to go for a walk after dinner. चौथा वाक्य आहे, Smoking is a disgusting habit. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.